नमस्कार, मी Hemangi Pawar ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातील एक गोड प्रसंग. तर प्रसंग असा आहे की महाराज राजसदरेवर बसलेले असताना त्यांना समोरून एक माणूस येताना दिसतो. अंगात बंडी, धोतर, अत्यंत घामाघूम झालेला, धापा टाकत तो त्या ठिकाणी आलेला होता. ठिकठिकाणी अंगावर जखमा झालेल्या आहेत, त्या जखमांमधून रक्त वाहत आहे. त्याने जी बंडी घातलेली आहे त्या बंडीचा डावा जो खांदा आहे तो फाटलेला आहे, म्हणजे तिथला तो कपडा फाटलेला आहे. पण असं असताना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर असणारं हास्य आणि समाधान मात्र काहीतरी वेगळंच सांगून जात होतं. तो राजांच्या जवळ आला, पण छत्रपती शिवराय कोण वगैरे त्याला काही माहीत नव्हतं. त्याने महाराजांना कधी पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे त्याने समोर येऊन थेट महाराजांनाच विचारलं की शिवरायांचा वाडा हाच ना? महाराजांनी होकार दिला आणि त्याला आपल्या जवळ बोलवलं. तो जवळ येताच महाराजांनी बाजूलाच उभ्या असलेल्या एका मावळ्याला ताबडतोब वैद्यबुवांना आणायला सांगितलं आणि त्या माणसाशी महाराजांनी संवाद सुरू केला. हा संवाद होत असताना महाराजांच्या लक्षात आलं की त्या माणसाचं नाव होतं भीमा लोहार. खरं तर तो साताऱ्याचा होता, पण त्या ठिकाणी दुष्काळ पडल्यामुळे तो आपल्या पोटापाण्याची सोय करण्यासाठी मोघलाईकडे खरं तर निघालेला होता. आणि दिवस रात्र हा प्रवास करून येत असताना त्याला जंगलामध्ये 3 लांडगे त्याच्या अंगावर आलेले होते. आता हा एकटाच प्रवासाला निघाला होता, कुटुंब कबिला वगैरे सोबत त्याच्या काही नव्हता, पण एकटाच प्रवासाला निघालेला असूनही त्याच्याकडे शस्त्र वगैरे काही नव्हतं. हातात एक फक्त काठी होती आधारासाठी. आणि हे 3 लांडगे जेव्हा त्याच्या अंगावर धावून आले तेव्हा जो समोरचा पहिला लांडगा होता त्याला या भीमा लोहाराने स्वतःच्या हातातली काठी फेकून मारली. आता काठीचा मार लागल्यामुळे तो लांडगा पडला, त्याला जखम झाली, पण शेवटी ते जनावर आहे. जखम झाली म्हटल्याबरोबर तो चौथा आला आणि तितक्याच आवेगाने तो या भीमाच्या अंगावर पुन्हा धावून आला. आणि या झालेल्या झटापटीमध्ये भीमा लोहाराच्या बंडीचा जो डावा खांदा आहे तो फाटलेला होता, कारण त्यांच्यामध्ये त्या प्रकारचा तो संघर्ष झालेला होता. आता भीमाला लागलं किंवा त्याला जखम झाली म्हणून त्या भीमा लोहाराचाही संताप झाला आणि सर्व शक्तीनिशी भीमाने आपल्या हातातली काठी त्या लांडग्यावर फेकून मारली. इतक्या जोरात मारली की तो लांडगा जमिनीवर पडला आणि गतप्राण झाला. आणि आता आपला म्होरक्याच पडलाय म्हटल्यावर बाकीचे जे 2 लांडगे होते त्यांनी मागून पळ काढला आणि ते पसार झाले. आणि अशा प्रकारे संपूर्ण रक्ताने माखलेला हा भीमा रस्त्याने चालत असताना त्याला 2 माणसांनी बघितलं आणि त्यांनी त्याला विचारलं, काय झालं, कसं झालं, तुला इतक्या जखमा कशा झाल्यात वगैरे. भीमा लोहाराने सगळा प्रसंग त्यांना सांगितला. त्यावर ती माणसं त्याला म्हणतायत, अरे तू लांडग्याला मारलंस पण त्याची शेपटी आणलीस का?
कारण जी व्यक्ती लांडग्याला मारून त्याची शेपटी महाराजांना जाऊन दाखवेल त्याला मोठं बक्षीस मिळतं अशी दवंडी दिलेली आहे. आणि हे ऐकून या भीमा लोहाराने काय करावं, तो पुन्हा जंगलात गेला. त्याने त्या लांडग्याची शेपटी घेतली आणि तो शिवरायांच्या वाड्यावर आलेला होता. आता खरं तर ही सगळी जी युक्ती होती ती दादोजी कोंडदेव यांनी केलेली होती. त्याचं कारण असं की त्यावेळेला आजूबाजूचा जो भाग होता तिथे लांडग्यांनी उच्छाद मांडलेला होता आणि आपल्या रयतेला त्रास होऊ नये आणि या लांडग्यांपासून संरक्षण मिळावं म्हणून दादोजी कोंडदेव यांनीच दवंडी दिलेली होती की जो कोणी लांडग्यांची शिकार करेल आणि त्याची शेपटी राजांना आणून दाखवेल त्याला मोठं बक्षीस दिलं जाईल. आणि दवंडी दिल्याप्रमाणे एका मावळ्याला सांगून महाराजांनी बक्षीस आणण्याची आज्ञा केली. इतकंच नव्हे, भीमा लोहाराला बक्षीस तर मिळालंच, पण महाराजांनी स्वतःकडून एक तलवार या भीमा लोहाराला भेट म्हणून दिली. आणि ही देत असताना महाराज म्हणतात की तुझं नशीब बलवत्तर म्हणून या काठीवर निभावलं, पण तुझ्या रक्षणासाठी ही तलवार कायम तुझ्यासोबत राहू दे. भीमाला फार अप्रूप वाटलं त्या कृतीचं, कारण महाराज आणि भीमा यांची पहिली काही ओळख नव्हती, ते पहिल्यांदाच भेटलेले होते. पण असं असून सुद्धा महाराजांचं रयतेप्रती प्रेम हे फार वाखाणण्याजोगं होतं आणि त्याचं भीमा लोहाराला फार कौतुक वाटलं, फार अप्रूप वाटलं. त्याने आनंदाने ती तलवार स्वीकारली आणि त्या तलवारीच्या पातीवर हात फिरवत भीमा लोहार म्हणतोय, महाराज रामपुरी दिसते. आता असं म्हटल्याबरोबर महाराजांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली आणि महाराज त्याला विचारतात की तुला यातलं कळतं? यावर भीमा लोहार म्हणतोय की महाराज, हाच तर माझा व्यवसाय आहे, हाच तर माझा धंदा आहे, आयुष्यभर मी हेच करत आलोय. आणि असं म्हटल्याबरोबर महाराजांचा पुढचा प्रश्न होता, मग आत्ता पुढे काय करणार, कुठे जाणार? भीमा लोहार म्हणतोय जिथं पोट भरता येईल तिथं जाणार. आणि हे उत्तर ऐकून महाराज त्याला विचारते झाले की इथे राहतोस का, तुला लोहारशाळा काढून देतो. आणि मग पुढे महाराजांनी त्याला लोहारशाळा काढून दिली आणि आपल्या स्वराज्यातल्या लोहशाळेचे प्रमुख म्हणजेच हे भीमा लोहार. अशा प्रकारे शस्त्राची उत्तम जाण असलेला, उत्तम पारख असलेलं एक व्यक्तिमत्व जे खरं तर पोटाची खळगी भरण्यासाठी मोगलाईकडे निघालेलं होतं, पण महाराजांच्या शहाणपणाने, महाराजांच्या बुद्धिचातुर्याने हे व्यक्तिमत्व आज स्वराज्याला लाभलेलं होतं. आणि अशाच प्रकारे महाराजांनी माणसं हेरली, माणसं नेमली, योग्य पदावर योग्य त्या माणसांची नेमणूक झाली आणि म्हणूनच पुढे सोन्यासारखं स्वराज्य निर्माण झालं. तर अशाच पद्धतीने महाराजांच्या चरित्रातले आणखीन प्रसंग ऐकण्यासाठी आपल्या Hemangi Pawar या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.